बचाव पॅनेलचे सर्व उमेदवार म्हणजे खरं तर आज नवल्यापासून म्हटलं तर त्यामध्ये घोटकर साहेब असतील, त्यामध्ये उत्तम लांडे साहेब असतील, त्यामध्ये विठ्ठलजी बोराडे असतील, छगनजी गुटे असतील, खैऱ्यामध्ये रामा झाडे असेल आणि खटकाळ्यामध्ये खरं तर ज्यांनी हा देखणा कार्यक्रम केला ते आमचे दाजी सोमा केदारी असतील, त्याचप्रमाणे निमगिरीमध्ये जालिंदर साबळे असतील, सुनील करपे असेल, यमुनाबाई साबळे असेल, पमाबाई साबळे असेल, त्याचप्रमाणे केवाडीमध्ये मी स्वतः असेल आणि उंडे खडकमध्ये सर्वांचे आमचे ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे गुरुवरे नांगरे गुरुजी, खटकाळे गावचे लोकनियुक्त सरपंच बालाप्पा केदारी, निमगिरीचे लोकनियुक्त सरपंच खरं तर रडे सर आणि समोर बसलेले सगळे सभासद, सगळे सर्व ग्रामस्थ. कार्यक्रम जर म्हटला तर अत्यंत हा एवढा भारी कार्यक्रम होईल असं वाटत नव्हतं. आम्हाला वाटलं सोमा केदारी काहीतरी आम्हाला फसवतोय. अरे काय कार्यक्रम झाला. नांगरे गुरुजींनी सुरुवात केली गुरुनी, मग आता एकेकाने सुरुवात केली. मग युवराज लांडे सांगितले सगळी गाणी होती युवराज लांडे, खडं मारू नका, कारण ही सगळी मंडळी उत्सव आहे. खर तर कार्यक्रम या ठिकाणी सोमा केदारांना घेत असताना अरे एवढा मोठा आज JCB मध्ये निवडणूक, JCBची निवडणूक काढणे इतकं म्हणजे खरं तर सोमा केदारांना धन्यवाद दिले पाहिजे. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक माणसाला फेटा, डायरेक्टरला फेटा, सरपंचांना फेटा, जे मतदार आहेत त्यांना फेटा, जे कोणीच नाही त्यांना फेटा, अशा प्रकारचं. माझा आवाज खूप मोठा आहे, त्याच्यामुळं आपल्याला उशीर झाला. 9:30 वाजले, 9:30 वाजले काही जास्ती उशीर झाला नाही, परंतु निश्चितपणे आजची मिरवणूक ही अप्रतिम झालेली आहे. मी खरं तर नांगरे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खरं तर जे आमच्या विरुद्ध 12 लोक होते त्यांना आमचा विरोध नाही, कारण त्यांची काही चुकीच नाही. त्या ज्या त्यांना वर केलं बाहेरच्या लोकांनी आणि ज्यांनी कोणी पॅनेल केला होता त्याचा बिचाराचा काही ध्यानात त्यांनी काही नुकसान नाही झाली, तो आता का बसला. आणि म्हणून आम्हाला त्याचं वाईट वाटतं का जे पहिल्यांदा 12 लोक जे आमच्या विरुद्ध होते त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि त्यातले मला 2-4 जण येऊनही भेटलेत, साहेब आमची चूक झाली, तुमचं ऐकलं असतं आम्ही मिटिंगला आलो असतो तर स्वतःची बिनविरोध झाली असती, पण कुणाला तरी काहीतरी साधवायचं होतं आणि कोणतरी चार लोक आपल्यापासून दूर करायची होती, म्हणून त्यांनी तो पॅनेल तयार केला आणि त्या चांगल्या माणसांची नुकसान केली. आणि म्हणून त्याच्यातले मला 2-3 लोक प्रामुख्याने भेटले आणि त्यांनी सांगितलं तर खरोखर या अशा प्रकारचं आम्हाला फसवलं गेलं, आमची दिशाभूल केली, आम्हाला सगळ्यांना चेअरमन केलं आणि वाईट साईट सांगून खरं तर ही निवडणूक लागली. आम्ही खूप प्रयत्न केले, नांगरे गुरुजी साक्षीदार आहेत, आम्ही निमगिरला 5 तास होतो, आमचे प्रयत्न एवढे होते काही निमगिरी आदिवासी स्वतःची बिनविरोध झाली पाहिजे. आता खरं तर मी सोमा केदारांना फोन आला, म्हणला गुरुजी काय गरज नाही, नाही नाही म्हणले, हे जे आहेत पॅनेल प्रमुख तुमच्याबद्दल अध्यक्ष घाणेरडे बोलतात. 2 दिवसापूर्वी मीडियाच्या समोर कोण काय बोललं, काही जण म्हणले बुवा अध्यक्ष साहेबांनी या उमेदवारांकडून वर्गण्या घेतल्या. कोणी सांगा मी कोणाकोणी 1 रुपया जरी वर्गणी घेतली असेल आणि पॅनेल लढला असेल तर ते सिद्ध करून द्यावा, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मग मीडिया समोर त्यांनी बोलावा. नंतर कोणतरी एक जण म्हणला बुवा माती, अरे मातीवाल्यांचा आमचा काय संबंध आहे? जेवढ्या आदिवासी ग्रामपंचायत आहेत नांगरे गुरुजी, त्याच्यामध्ये फक्त खडकुमच्या ग्रामपंचायतने 32 मातीवाल्यांना परवानगी दिली. किती? 32. 50 गाड्या चालल्यात. ती ग्रामपंचायत आहे खडकुंबे. निमगिरला परवानगी नाही दिली, देवळ्याला नाही, केवाला नाही, उंडे खडकला नाही, त्यामुळे या साईडला गाड्या येते नाही. ज्या सरपंचाने परवानगी दिली तो सरपंच आहे खडकुमचा, आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या आशीर्वादाने गाड्या चालतात आणि ते आपले होतात मातीवाले. मातीवाल्यांचा आमचा संबंध काय? तुम्ही नदीच्या त्या बाजूला, नदीच्या या बाजूला आहे का एखादी गाडी? कशाला आरोप करता खोटे? आणि बाईटमध्ये बोलत असताना नको ते बोलायचं, त्यांचं नाव पण मला घेता येत नाही, नको मी नाव नाही घेणार, कारण बोलावं काय बोलणं काय भिकारचोट काय आणि काय काय घाणेरडे बोलले जातं. तर बाबांनो असं बोलून कुठं राजकारण होत नसतं. तुम्ही अगोदर तुमचा थोबाड बघा आरशामध्ये, तुमचा थोबाड आहे ना आरशात घ्या, या बाजूला एक डुकर आणि त्या बाजूला एक डुकर आहे, 2 डुकर आहेत. डुकर कसा असताय? पोट मोठा असताय, डोंगांची चितकोळा असताय, तोंड पसारा असताय, असे दोन माणसे. म्हणून काळा सावळा माणूस चालतो, काळा सावळा मी पण आहे, काळा सावळा चालतो, पण जास्ती खतरनाक काळा माणूस नाही चालत राजकारणात. खतरनाक काळा माणूस, तोंड सुजलेला, डोंगांमागं चितकोळा, पोट एवढा मोठा, असा माणूस राजकारणात कधीच चालणार नाही आणि त्याने टीका करू नको. त्याच्यामुळे मी नावही घेत नाही. अशा मूर्ख माणसाचं नाव घेण्यासारखं माझ्यासारख्या देवराम लांडेची लायकी नाही.
किती बोलले मला, कुत्रा काय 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 बोलले रो. अरे एवढ्या दिवस आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, मी काय फक्त अध्यक्ष, मी काय माणूस आहे ना, मी तुमचं आहे ना. एवढे आमदार खासदार झाले, त्यांच्याबरोबर तुम्ही टीका करत नाही. मी ST pickup shed बांधले, ते जुने झाले, त्यांच्यावर मी पत्र टाकले. सगळी मंडळी नीट ऐका. आणि त्याच्यावरती मी देवराम लांडे यांच्या प्रयत्नातून या दोघांनी तिघांनी बहादरांनी काय केलं, तर काळा घेतला कलर आणि त्यांना माझ्या नावाने काळा कलर लावला गेल्या वर्षी. तर माझी नावं फुटली, कशाला फुटली? तर त्या मी पिकअप सोडणार. मग आमदार खासदाराची बरं नाही नावं फुटली, कशासाठी आपल्या माणसाला वाईट म्हणता? म्हणून तो काळा डांबर माझ्या नावाने लावला. कोणा? या काळा डांबरांनी. त्यांच्या तोंडावर तो डांबर उडाला ना तरी समजला नाही, कारण हे मुळातच काळे आहेत, एवढे डेंजर काळे आहेत. म्हणून त्यांना म्हणा, बेट्यानो अशी वल्गना करू नका. मी त्यांच्यावरली माझी मुलं आहेत, ते मला एकेरी भाषेत बोलतात. एवढा विठ्ठल तुम्ही पण सांगा कधी भेटले म्हणा, बाबांनो टीका करा, राजकारण कधी काय होऊ शकतो. उद्या आम्ही ही सगळी पहारा मंडळी एकत्र आहेत, उद्या आम्ही सगळे एकत्र येऊ शकतो. त्या टायमाला तुमचं काय, तुमचं काम काय, समाजामध्ये काम दाखवा. मी त्यांना तर आता डायरेक्ट तुम्हाला सांगितलंय, हे मीडियाच्या समोर आहे, या दोघांचं नाव दिलं मी डुक्कर, डुक्कर, हे डुकर आहेत, तू खात्यात ना डुकरा गटारातून, ती डुकरं आहेत ही दोन, त्यांचं नाव पण घ्यायचं नाही की तुम्ही समजून घ्या कोण डुकरं आहेत ती. कालच मीडिया समोर ही दोन्ही डुकरा पाहिजे असं माझ्यावरती गाण्याकडे बोलले, पण त्यांना मी उपमा दिली आज. तसं माझं नाव आहे आग्या मोहाळ, आधार कार्ड, आधार कार्ड म्हणजे लोकांना आधार देणे, आग्या मोहाळ म्हणजे धावून जाणे, आदिवासी वादळ म्हणजे वादळासारखा, ही मला उपमा आहे, ही माझी उपमा झाली. मी त्यांना उपमा काय दिली, ही गटारातली डुकरा, काळी भंगार डुकरा दोन्ही. आणि म्हणून या डुकरांचं काही ऐकू नका, आपल्याला समाज सुधारायचे. दत्तोबा काळजी करू नको, बरा झाला तू लवकर वेळ सोडला, तुला इकडे ताकद भेटेल.